परमशांती या पवित्र प्रवासात तुमचं स्वागत आहे, जिथे आपण निःशर्त प्रेमाच्या अनंत शक्तीचा अनुभव घेणार आहोत. आणि हे प्रेम आपल्याला परमशांततेकडे कसं घेऊन जातं? निःशर्त प्रेम म्हणजे असं प्रेम जे बदल्यात काहीच मागत नाही. हे प्रेम नैसर्गिकपणे वाहतं, जशी नदी वाहते तसं. हे प्रेम आपल्या दोषांच्या, आपल्या बाह्य स्वरूपाच्या पलीकडे डोकावतं आणि आपल्याला आपल्या शुद्ध खऱ्या स्वरूपात ओळखतं. जेव्हा आपण निःशर्त प्रेम करायला सुरुवात करतो, तेव्हा आपलं अंतर्मनातून रूपांतर होऊ लागतं. मनातील राग वितळतो, अहंकार विरघळतो आणि आपल्यात शांततेचं फूल उमलू लागतं. या प्रेमात अशी दिव्य शक्ती आहे जी फक्त नातेसंबंधांनाच नव्हे, तर आपल्या थकलेल्या हृदयालाही कोमलतेने बरे करते. जेव्हा आपण प्रेम मुक्तपणे देतो, एखाद्या झाडाला, एखाद्या अनोळख्या व्यक्तीला, स्वतःलाही, तेव्हा आपल्या अंतर्मनातील ताण वितळतो आणि आपण शांततेमध्ये प्रवेश करतो. परमशांती बाहेर कुठेही सापडत नाही, ती आपल्या अंतःकरणातच असते आणि त्या शांतीकडे नेणारा दरवाजा म्हणजे निःशर्त प्रेम. निःशर्त प्रेम कोणताही भेदभाव करत नाही, ते सर्वांना स्वीकारतं, आनंदी असो वा दुःखी, परिचित असो वा अपरिचित. जेव्हा आपण सर्व प्राणीमात्रांवर कोणत्याही सीमा न ठेवता प्रेम करतो, तेव्हा आपण दिव्य शक्तीशी एकरूप होतो आणि सर्व जीवनाच्या एकतेचं भान आपल्याला येतं. इतरांवर निःशर्त प्रेम करण्यासाठी आपल्याला स्वतःपासून सुरुवात करावी लागते. स्वतःच्या त्रुटींना स्वीकारा, आपल्या भूतकाळाला क्षमा करा, स्वतःशी प्रेमाने बोला. आत्मप्रेम म्हणजे स्वार्थीपणा नाही, ते पवित्र असतं. प्रत्येक दिवसाची सुरुवात प्रेम करण्याच्या संकल्पाने करा. केवळ ज्यांना तुम्ही ओळखता त्यांच्यावरच नव्हे, तर ज्यांनी तुम्हाला आव्हान दिलं आहे त्यांच्यावरही.
प्रेम म्हणजे पाठलाग करण्यासाठीची भावना नाही, तर ते जगण्याचा एक स्वइच्छेने केलेला निर्णय आहे. आणि प्रेमाचा प्रत्येक कृतिशील क्षण परमशांततेकडे नेणारं एक पाऊल असतं. मी प्रेम आहे. मी सर्वांना क्षमा करते आणि कोणताही राग धरत नाही. मी निःशर्त प्रेम देते. मी शांत आहे. मी पूर्ण आहे. या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमची कृती प्रेमाने परिपूर्ण असो आणि तुमचं आयुष्य परमशांतीने उजळून निघो. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।